नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला जवळपास चाळीस दिवस उलटलेले आहेत. तपास जो आहे तो एस आय टी मार्फत सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर ज्यावेळी संतोष देशमुख यांची हत्या झालेली होती त्या हत्येच्या नंतर याचे पडसाद जे आहे विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा उमटले होते. सत्ताधारी पक्ष असतील किंवा विरोधी पक्षाचे आमदार असतील त्यांनी या प्रकरणामध्ये दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केलेली होती आणि यावरती निवेदन सादर करताना राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं होतं की या प्रकरणामध्ये आम्ही एस आय टी गठीत करू आणि त्याचबरोबर या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होईल. आणि त्याच अनुषंगाने devendrafadnavis यांनी एक जानेवारी रोजी या प्रकरणासाठी जी आहे ती एस आय टी गठीत केलेली होती, परंतु कालांतराने एस आय टी मध्ये बदल करण्यात आलेले होते आणि आज परत एकदा या एस आय टी मध्ये पुन्हा एकदा बदल करण्यात आलेले आहेत. अनिल गुजर यांच्या जागी सीआयडीचे जे अधिकारी आहेत अनिल गुजर यांच्या जागी किरण पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याच अनुषंगाने माझ्यासोबत माझा सहकारी आहे संकेत देशपांडे. संकेत, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर जवळपास चाळीस दिवस उलटलेले आहेत, तपास सुरू आहे. या प्रकरणामध्ये आठ जणांवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. devendrafadnavis यांनी सांगितलं होतं की या प्रकरणामध्ये आम्ही एस आय टी मार्फत चौकशी करू. सुरुवातीला एस आय टी सुद्धा गठीत करण्यात आलेली होती, परंतु एस आय टी मध्ये परत बदल करण्यात आलेले होते आणि आज परत एकदा जर पाहिलं तर अनिल गुजर यांच्या जागी किरण पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
राजरत्न, या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधानसभेत बोलत असताना या प्रकरणामध्ये सीआयडी तपास करेल, त्यासाठी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम अर्थात एस आय टी ची स्थापना केली जाईल आणि न्यायालयीन आयोग जो आहे तो या सगळ्यावर नेमला जाईल असं सांगितलं होतं. तीनही मागण्या अर्थात मान्य झाल्या. सीआयडी कडून कडे हा सगळा तपास जो आहे तो तपास गेला. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी एस आय टी कमिटी जी आहे ती गठीत झाली. एस आय टीचे जे प्रमुख आहेत या सगळ्याचे अनिल बसवराज तेली, डॉक्टर बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली ही एस आय टी कमिटी देखील गठीत करण्यात आली. जे बसवराज तेली हे पोलीस उपमहानिरीक्षक आहेत सीआयडी पुणेचे, त्यांच्या नेतृत्वात ही सगळी समिती गठीत करण्यात आली. सुरुवातीला दहा जणांची ही एस आय टी कमिटी होती, ज्याच्यावर ज्या नावांवर सुरेश धसांनी सुरुवातीला आक्षेप घेतला आणि दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ला सुरेश धस हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना जाऊन भेटले. ती बातमी सुद्धा आपण पहिल्यांदा ब्रेक केली होती की एस आय टीच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं किंवा एस आय टी मधल्या कोणत्या नावांना त्यांचा आक्षेप आहे हे देखील आपण सांगितलं होतं. नंतर राजरत्न पाच जानेवारीला जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी ट्विट करत महेश विघ्ने आणि मनोज कुमार वाघ हे जे दोन एस आय टीतले अधिकारी होते त्या एस आय टीतल्या अधिकाऱ्यांवर आक्षेप घेतला. ते वाल्मिकचे निकटवर्ती आहेत, धनंजय मुंडेंच्या प्रचारामध्ये या दोन पोलीस अधिकारी होते असा आरोप अंजली दमानिया जितेंद्र आव्हाड यांनी केला. त्यानंतर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ला जी आहे ती एस आय टी कमिटी पूर्णतः बदलण्यात आली. सुरुवातीला जी दहा जणांची एस आय टी कमिटी होती ज्याच्यामध्ये अनिल गुजर पोलीस महा पोलीस उपअधीक्षक सीआयडी पुणे, विजयकुमार जोनवाल सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड, महेश विघ्ने पोलीस उपनिरीक्षक बीड, आनंद शिंदे पोलीस उपनिरीक्षक केज, तुळशीराम जगताप सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बीड, मनोज वाघ पोलीस हवालदार सहाय्यक गुन्हे शाखा बीड, चंद्रकांत काळकुटे पोलीस नाईक केज, बाळासाहेब अहंकारे पोलीस नाईक केज, संतोष गित्ते पोलीस नाईक केज आणि बसवराज तेली दहा अशी एकूण दहा जणांची एस आय टी कमिटी गठीत होती.
हम्म
मात्र नंतर चौदा तारखेला पूर्ण एस आय टी चेंज झाली, ज्या एस आय टी मध्ये बसवराज तेली आणि अनिल गुजर हे दोन चेहरे जे आहेत ते कायम राहिले, हे दोन पोलीस अधिकारी कायम राहिले. मात्र याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सुभाष मुठे, अक्षयकुमार ठिकणे, किरण पाटील, श्रीमती शर्मिला साळुंके आणि श्रीमती दीपाली पवार अशांचा जो आहे तो नव्याने समावेश झाला. आणि आज जर आपण राजरत्न पाहिलं तर अनिल गुजर यांची सीआयडी तपास अधिकारी म्हणून उचलबांगडी झालेली आहे आणि एस आय टी कमिटीमध्ये असणारे जे किरण पाटील आहेत, जे सीआयडी छत्रपती संभाजीनगरचे अप्पर पोलीस अधीक्षक आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आता पुढचा तपास होणार आहे. अनिल गुजर यांच्या नावावर जर आपण पाहिलं तर सुरेश धसांपासून प्रमुख नेत्यांनी जो आहे तो आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळालं होतं आणि हे प्रमुख कारण असू शकतं अनिल गुजर यांना बदलण्यामागचं.
संकेत, जर आपण पाहिलं ज्यावेळी सुरुवातीच्या एस आय टी वरती आक्षेप घेण्यात आलेले होते, स्वतः सुरेश धस यांनी आक्षेप घेतलेले होते, त्यानंतर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा आक्षेप घेतले आणि त्यानंतर जे आहे ते एस आय टी मध्ये बदल करण्यात आलेले होते. आता जर आपण पाहिलं तर आताच्या एस आय टी मध्ये जसं तू सांगितलं अनिल गुजर यांच्या जागी किरण पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे सीआयडी मध्ये.
सीआयडी मध्ये
परंतु जर संकेत आपण जर दुसरी एक महत्वाची बाब पाहिली तर ही जे आता बसवराज तेली आहेत, जे की एस आय टीचे प्रमुख आहेत, त्यांच्यावरती सुद्धा ज्या मंजिली कराड आहेत, ज्या की वाल्मिक कराड यांच्या पत्नी आहेत, त्यांनी आक्षेप घेतले आहेत. ते म्हणतायत की बसवराज तेली हे जे आहेत ते आष्टीचे जावई आहेत.
आष्टीचे जावई निश्चितच राजरत्न या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं बसवराज तेली हे एक कर्तव्य दक्ष अधिकारी अशी त्यांची ओळख आहे आणि त्यामुळेच एस आय टीचे प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्यावेळी बसवराज तेलींची नियुक्ती झाली त्यावेळी जर आपण पाहिलं तर म्हणजे चौदा तारखेला ज्यावेळी पुन्हा एकदा एस आय टी नव गठीत झाली, पुनर्निर्वाचित झाली, या एस आय टी नंतर त्याच दरम्यान वाल्मिकवर मकोका लागला. वाल्मिकवर मकोका लागल्यानंतर परळी असेल आणि मग बीड तालुक्या बीड जिल्ह्यातलाही काही भाग असेल, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वाल्मिक समर्थक कसं वाल्मिक पुराण गाताना पाहायला मिळत होते, वाल्मिक कसा देव माणूस आहे हे सांगताना पाहायला मिळत होते.
हम्म. हम्म.
त्याच अनुषंगाने ज्यावेळी त्या आंदोलनामध्ये मंजुली कराड यांची एंट्री झाली त्यावेळी मंजुली कराड यांनी बसवराज तेलींवर बी आष्टीच्या जावई आहेत त्यामुळे ते कसा तपास करतील असं म्हटलं होतं. अर्थात हा सगळा तपासाचा भाग आहे आणि कोण कुठला जावई, कोण कुठल्या भागात राहतो, कोण काय करतो याच्यावरून अर्थातच सीआयडी एसआयटी जी आहे ती गठीत झाली नसेल. कामाचा दर्जा जो आहे तो किंवा काम कसं आहे हे सगळं पाहूनच बसवराज तेली, डॉक्टर बसवराज तेलींची नियुक्ती एसआयटीचे प्रमुख म्हणून झाली असेल. प्रशासनातला कर्तव्यदक्ष अधिकारी अशी त्यांची ओळख आहे, त्याच अनुषंगाने त्यांना एसआयटी मध्ये जे आहे ते प्रमुख पद देण्यात आले.
संकेत, जर आपण पाहिलं जसं devendrafadnavis आंनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की या प्रकरणाची आम्ही एस आय टी मार्फत चौकशी करणार आहोत आणि त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी करणार आहोत. काल जर आपण पाहिलं तर तेहलानी जे की न्यायमूर्ती होते, निवृत्त न्यायमूर्ती होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली न्यायालयीन समिती सुद्धा नेमण्यात आलेली आहे.
निश्चितच राजरत्न आणि एम एल तेहलानी जे आहेत त्यांच्या बाबत जर आपण बोललो तर आपण बसवराज तेलींना जसं कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणतो तसं एम एल तहलानी यांचा सुद्धा एक समर्पित वकील असं ते कामावर असताना त्यांचा गौरव होताना पाहायला मिळत होता. म्हणजे अगदी दिवाळीच्या सुट्ट्यांमध्येही न्यायालयीन कामकाजामध्ये सहभाग घेणं किंवा मग सुनावणीच्या दरम्यान कधीही गैरहजर न राहणं, एवढंच काय राजरत्न गुलशन कुमारजी केस होती त्या केसमध्ये किंवा मग सव्वीस अकरातला दहशतवादी आरोपी असणाऱ्या अजमल कसाबच्या केसमध्ये सुद्धा न्यायाधीश म्हणून एम एल तहलानी यांनी काम केलेलं आहे. मूळचे राजस्थानमधले आहेत, मात्र भंडारा गोंदिया या ठिकाणी त्यांची प्रॅक्टिस जी आहे ती सुरू झाली. निवृत्त झाल्यानंतर ते महाराष्ट्राचे पहिले लोकायुक्त आहेत राजरत्न, एक कर्तव्यदक्ष असा अधिकारी.
हम्म.
आणि गृहमंत्री म्हणून devendrafadnavis जर आपण पाहिलं राजरत्न तर या प्रकरणामध्ये कुणाचाही मुलाहिजा बाळगणार नाही अशाच भूमिकेत पाहायला मिळत आहेत. म्हणजे फडणवीसांनी तहलानी यांची निवड करण्यामागे म्हणजे हा निष्कलंकित चेहरा आहे, चांगल्या पद्धतीने ते या केसचा तपास करू शकतात म्हणून तहलानी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि राजरत्न न्यायालयीन चौकशी करत असताना जे काही त्यांना सूचना दिल्यात त्यातली महत्वाची सूचना अशी आहे, तुम्ही कुणालाही चौकशीसाठी बोलवू शकता आणि जर तुम्हाला एखादी संशयास्पद वस्तू वाटली, एखाद्या मोबाईलमध्ये काय आहे, लॅपटॉपमध्ये काय आहे, तर ते वस्तू तुम्हाला जप्त जाहीरपणे करण्याचे दिलेला आहे.
म्हणजे त्यांना अधिकार दिलेले आहेत आणि एखाद्याची झाडाझडती म्हणजे कागदपत्र जप्त करण्याचेही अधिकार आहेत. आणि त्याचबरोबर मुख्यालय बीड ठेवले, ज्या ठिकाणी गुन्हा घडलेला आहे त्यामुळे ते मुख्यालय जे आहे त्या न्यायालयीन समितीचं जे आहे ते बीड ठेवण्यात आलेले आहे.
निश्चितच. आणि मुख्यालय बीड ठेवलंय राजरत्न.
आणि त्याचबरोबर सहा महिन्याच्या आत संकेत त्यांना रिपोर्ट जो आहे तो गृह खात्याला सादर करावा लागणार आहे.
निश्चितच या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर C I D, S I T, आता न्यायालयीन आयोग, राज्याचा गृह विभाग ऍक्शन मोडवर आलाय. राजरत्न प्रश्न फक्त इतकाच आहे की एवढे सगळे आल्यानंतर आता तपास अधिकारी सुद्धा बदललेत, त्यामुळं जे अनिल गुजर तपास अधिकारी असताना त्या कृष्णा आंधळेला शोधता आलं नाही, तर त्या कृष्णा आंधळेला आता किरण पाटील यांनी शोधावून या सगळ्या प्रकरणाची निष्पक्षपाती आणि निर्भीड पद्धतीने चौकशी व्हावी आणि खऱ्या अर्थाने संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळावा अशीच अपेक्षा आपण नव्या सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून व्यक्त करूयात.
संकेत, जर आपण पाहिलं तर ही घटना ज्यावेळी म्हणजे सहा डिसेंबरला आवादा पवनचक्कीवरती मारहाणीचा प्रकार घडलेला होता, त्यानंतर नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची झालेली हत्या असतील आणि त्यानंतर आज जवळपास चाळीस दिवस उलटलेले आहे. संकेत, तपासामध्ये एकंदरीत तपासाचा संपूर्ण घटनाक्रम आजपर्यंत कसा राहिला आहे?
राजरत्न, तू जसं सांगितलं तसं सहा तारखेला ही कुठेतरी आग धुमसताना आपल्याला पाहायला मिळाली होती, कारण सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण झाली होती, ज्या मारहाणीमध्ये सरपंच म्हणून संतोष देशमुख यांनी मध्यस्थी करत तो वाद जो आहे तो मिटवल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस काळा दिवस खरं तर उगवला. याच दिवशी संतोष देशमुख यांची अमानवीय पद्धतीने, अतिशय निर्घृण पद्धतीने हत्या झाली आणि त्यांचा मृतदेह जो आहे तो मांजरसुभा रोडवर टाकण्यात आला.
हम्म.
याच दिवशी धनंजय देशमुख यांनी म्हणजे नऊ डिसेंबरला धनंजय देशमुख यांनी तक्रार देखील दिली. दहा डिसेंबरला सर्वसामान्य मस्साजोगचे नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरले, त्यांनी रास्ता रोको केला आणि दहा डिसेंबरलाच जयराम चाटे, महेश केदारला अटक झाली. अकरा डिसेंबरला क्राईम ब्रँच कडून प्रतीक घुलेला अटक झाली.
याच दिवशी म्हणजे अकरा डिसेंबरला वाल्मिकवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि राजरत्न ज्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय त्या दिवशी हा वाल्मिक मध्य प्रदेशातल्या उज्जैन मंदिरात महाकालाचं दर्शन घेताना पाहायला मिळत होता.
हम्म.
तो फोटो देखील वाल्मिकच्या फेसबुक पेज आणि तत्सम सोशल मीडिया अकाउंट्सवर आपल्याला अजूनही आढळतो. तेरा डिसेंबरला जर आपण पाहिलं तर बीड बंदची हाक होती आणि याच दिवशी म्हणजे तेरा डिसेंबरला हा संपूर्ण तपास जो आहे तो सीआयडी कडे वर्ग करण्यात आला. चौदा डिसेंबरला केज पोलीस स्टेशनचे जे निरीक्षक आहेत महाजन, ज्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं, हे महाजन जर आपण
आणि हा हे महाजन जे आहेत संकेत, ज्यावेळी ही घटना घडली ती घटना घडल्याच्या नंतर संतोष देशमुख यांचे बंधू जे आहेत धनंजय देशमुख ते म्हणत होते की आमची तक्रार घ्या, तक्रार घ्या, परंतु तक्रारात कुठेतरी दिरंगाई केली आणि त्याचंच प्रतिबिंब म्हणजे झालेली संतोष देशमुखांची हत्या असेल असा त्यांनी आरोप सुद्धा केला होता.
निश्चितच कर्तव्यात कसूर हाच ठपका ठेवून महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं. राजरत्न याच दिवशी म्हणजे चौदा डिसेंबरला ज्या दिवशी महाजन सक्तीच्या रजेवर गेले त्याच दिवशी विष्णू चाटेची राष्ट्रवादीत हकालपट्टी झाली होती. हा विष्णू चाटे राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होता केजचा, त्याची हकालपट्टी झाली. त्यानंतर अठरा डिसेंबरला विष्णू चाटेला अटक झाली. एकोणीस डिसेंबरला पोस्टमॉर्टम रिपोर्ट संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा आला, ज्यामध्ये संतोष देशमुखांना अमानवीय पद्धतीने मारहाण झाल्याचं पाहायला मिळत असेल. आणि राजरत्न तू ती बातमी पहिल्यांदा दाखवली होतीस ज्या दिवशी गेवराईचे आमदार म्हणजे एकोणीस डिसेंबरला गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित जे आहेत ते सभागृहाला एक एक पान त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचा दाखवत होते.
आणि आणि हा हा हा
संपूर्ण सभागृह निशब्द झालं होतं आणि कशा पद्धतीने एका सेवाभावी सरपंचाचा मृत्यू झाला हे ऐकून संपूर्ण सभागृह याच तारखेला स्तब्ध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं एकोणीस डिसेंबरला. एकवीस डिसेंबरला बीडचे तत्कालीन पोलीस अधीक्षक जे आहेत अविनाश बारगळ त्यांची बदली झाली.
हम्म.
एक प्रशासनातला सिंगम अशी ओळख असणाऱ्या नवनीत कावत हे बीडचे नवे एस पी झाले. आणि एकवीस डिसेंबरलाच राजरत्न हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता नागपूरच्या. मग ajitpawar देखील तिथं भेटायला गेले संतोष देशमुखांना आणि त्याच दिवशी संतोष देशमुखांच्या परिवाराला आणि त्याच दिवशी शरद पवारांनी देखील देशमुख परिवाराची जी आहे ती भेट घेतल्याचं पाहायला मिळालं. चोवीस डिसेंबरला खंडणी प्रकरण सीआयडी कडे वर्ग झालं. अठ्ठावीस डिसेंबरला बीड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आक्रोश मोर्चा जो आहे तो आक्रोश मोर्चा निघाला संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय देण्यासाठी. एकतीस डिसेंबरला वाल्मिक पुण्यात सरेंडर झाला. पाच तास त्याची चौकशी झाली आणि राजरत्न
संकेत, एखादा आरोपी सापडत नाहीये परंतु तो सोशल मीडियावरती पोस्ट करतोय, मी ह्या देवदर्शनासाठी गेलोय, त्या देवदर्शनासाठी गेलोय. ज्यावेळेस धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागते त्यावेळी शुभेच्छा देतोय, गोपीनाथ मुंडेंच्या जयंतीच्या शुभेच्छा देतोय. हा वाल्मिक कराड पोलिसांना सापडत नाही आणि तो स्वतः सरेंडर व्हायच्या आधी एक व्हिडिओ पोस्ट करतो आणि सांगतो की मी जो आहे तो आज पुण्याच्या सीआयडी स्थित कार्यालयामध्ये शरण येणार आहे, संतोष देशमुख यांचे मारेकरी असतील त्यांना फाशी व्हावी, हे प्रकरण जे आहे मला मुद्दाम या प्रकरणात गोवलं जाते असा तो व्हिडिओ पोस्ट करतो आणि थेटपणे सीआयडीला शरण येतो. म्हणजे एकंदरीत आधी तपा प्रसार माध्यमांना आधी प्रसार माध्यमांना कळतं की वाल्मिक कराड हा शरण येणार आहे, परंतु पोलिसांना ते कळत नाही.
सगळं स्क्रिप्टेड वाटावं असं निश्चितच राजरत्न, याच्यामध्ये तू जसं म्हटलास तसं तो वाल्मिक एकतीस सेकंदाचा व्हिडिओ पोस्ट करतो पहिल्यांदा.
हा
तो व्हिडिओ पोस्ट करून म्हणतो की या प्रकरणामध्ये राजकीय दृष्ट्या माझं नाव गोवलं जात आहे, मी पुण्यातल्या सीआयडी कार्यालयात सरेंडर होतो. आणि तुला आठवत असेल राजरत्न, प्रशासकीय यंत्रणेवर कुणाचा तरी दबाव आहे असं वाटावं असं चित्र, म्हणजे तो वाल्मिक बाजीराव की थाटामध्ये पुण्यातलं जे पाषाण रस्त्यातलं सीआयडीचं कार्यालय आहे त्या कार्यालयात त्या काळ्या स्कॉर्पिओतनं जातो तो, शिवलिंग मोराळे गाडी चालवत त्या वाल्मिकला घेऊन जातो आणि ते शिवलिंग मोराळे म्हणतो मी अण्णांना पाहिलं पाषाण रस्त्यावर, अण्णा छोट्या गाडीतनं चालले होते, मला त्रास झाला म्हणून मी त्यांना घेऊन सीआयडीच्या कार्यालयात गेलो.
हम्म
बरं, पोलिसांना माहिती होतं की वाल्मिक सरेंडर होतोय, तरी पोलिसांनी ना त्याला तिथंच अडवलं ना त्याला चालत घेऊन गेले, मस्त त्याला स्कॉर्पिओतनं उतरून दिले. एक फिल्मी सीन असा जो आहे तोच वाटावं अशी सगळी स्थिती वाल्मिक सरेंडर होतानाची आपण पाहिली. नंतर त्याची पाच तास पुण्यात चौकशी देखील झाली. नंतर त्याला सायंकाळी साधारणतः चार साडेचारच्या आसपास केजला रवाना करण्यात आलं आणि मध्यरात्री त्याला पोलीस कोठडी जी आहे ती देखील सुनावण्यात आली चौदा दिवसांची. आपणच याच स्टुडिओमधनं मध्यरात्री साधारणतः दीड वाजता ही बातमी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली होती.
हम्म
त्यानंतर चार जानेवारीला सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना पुण्यातनं अटक होते आणि याच दरम्यान डॉक्टर संभाजी वायभसे आणि त्याची डॉक्टर पत्नी आणि सिद्धार्थ सोनावणे यांना देखील अटक होते. संभाजी वायभसे आणि त्याच्या डॉक्टर पत्नीवर आरोपींना फरार असताना पैसे पुरवल्याचा आरोप आहे. तर त्या सिद्धार्थ सोनवणेवर, जो मस्साजोगचाच रहिवासी आहे, त्यांना संतोष देशमुखांच्या हत्येच्या दरम्यान संतोष देशमुख कुठे जात आहे, संतोष देशमुख काय करताय, संतोष देशमुखांचा पुढचा प्लॅन कसा असणार आहे, संतोष देशमुख कुठे जाणार आहेत, कोणाला भेटणार आहेत, हे सगळं लोकेशन त्या सिद्धार्थ सोनवणेनेच आरोपींना
हम्म संकेत, ज्या पद्धतीनं हा सगळा घटनाक्रम घडलाय त्यामुळे जसा हा आता सूर्यवंशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी, अर्थात त्याचं नाव काय,
सिद्धार्थ सोनवणे.
सिद्धार्थ सोनवणे, माफ करा, सिद्धार्थ सोनवणे यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं होतं की संतोष देशमुख आता कुठं आहेत, एक प्रकारचा हा सगळा पूर्वनियोजित कट वाटतोय संकेत.
निश्चितच राजरत्न, म्हणजे सहा डिसेंबरला आवादा पवनचक्कीची जी जवळपास दोन कोटी रुपयांची खंडणी वाल्मिकने मागितली होती, त्यातले पन्नास लाख रुपये निवडणुकीच्या काळामध्ये पोहोच देखील झाले अशी माहिती सूत्रांकडनं किंवा मीडिया रिपोर्टमधनं येताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र ते दीड कोटी रुपये जे राहिले होते त्याच्यासाठी मग हा दबाव होता का? मग त्या अनुषंगाने मग संतोष देशमुख सीआयडीने सुद्धा स्पष्टपणे राजरत्न परवा बीड कोर्टामध्ये जी सुनावणी झाली त्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे की संतोष देशमुख खंडणी प्रकरणामध्ये अडसर ठरत होते म्हणून त्यांना मारहाण, त्यांना जे आहे त्यांची हत्या करण्यात आल्याचं सीआयडीने सुद्धा म्हटलेलं आहे. निश्चितच त्यामुळे त्या सिद्धार्थ सोनवणेने लोकेशन देणं हे सगळं म्हणजे कुठेतरी या सगळ्या नऊ आठ जे नऊ जे आरोपी आहेत त्यांनी ठरवून संतोष देशमुख यांना मारलंय असं देखील म्हणता येऊ शकतं.
हम्म
अर्थात हा तपासाचा भाग आहे, तपासात नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं आहे. राजरत्न, पाच जानेवारीला त्यानंतर पुण्यामध्ये मोर्चा निघाला, विराट मोर्चा निघाला. सहा जानेवारीला सर्वपक्षीय शिष्टमंडळ राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना जाऊन भेटलं आणि सी पी राधाकृष्णन यांच्या बरोबर धनंजय मुंडेला मंत्रिमंडळातनं काढा आणि वाल्मिकवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा अशी प्रमुख शिष्टमंडळाची मागणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सात डिसेंबरला राजरत्न देशमुख कुटुंब जे आहे ते राज्याच्या मुख्यमंत्री devendrafadnavis आंना भेटण्यासाठी रवाना झालं. त्यानंतर बारा जानेवारीला राजरत्न विष्णू चाट्यासह आठ जणांवर मकोका दाखल झाला आणि चौदा जानेवारीला वाल्मिकवर मकोका दाखल झाला. मात्र तो तेवीस वर्षाचा कृष्ण आंधळे आहे, तो अजूनही आज चाळीस दिवस झाले, जवळपास सव्वा महिन्यापेक्षा जास्त काळ उठलाय उलटलाय, तरी तो कृष्ण आंधळे अजून फरार असल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, आपण जर पाहिलं तर इतर आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली होती, परंतु वाल्मिक कराडवरती कारवाई करण्यात आलेली नव्हती. संतोष देशमुख यांचे जे बंधू होते, त्यांचे जे कुटुंब होतं, ते म्हणत होतं की वाल्मिक कराडवर सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई करा, त्याच्यावरती हत्येच
धनंजय देशमुखांनी तर पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन देखील केलं होतं तब्बल चार तास.
ह आणि त्यावेळी त्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं आणि त्यानंतर लगेच उद्याच्या दिवशी त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई होते.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर वाल्मिकवर आता मकोका देखील दाखल झालेला आहे आणि खरं तर देशमुख परिवाराची हीच मागणी होती की वाल्मिकवर सुद्धा मकोका दाखल व्हावा. देशमुख परिवारच काय, अरे राज सुरेश धसांपासून अंजली दमानियांपर्यंत सगळेच जण वाल्मिकवरच मकोका लावा किंवा वाल्मिकच या प्रकरणातला मुख्य सूत्रधार आहे असं म्हटलं होतं. कारण राजरत्न विष्णू ज्या दिवशी संतोष देशमुखांची हत्या होते त्या हत्येच्या एक महिना अगोदरच वाल्मिक आणि विष्णू चाटेनं देशमुखांना धमकी दिली होती असं स्वतः अश्विनी देशमुख ज्या संतोष देशमुखांच्या पत्नी आहेत त्यांनी सीआयडी जबाबामध्ये म्हटलं होतं. म्हणजे संतोष देशमुखांच्या मारहाण, संतोष देशमुखांच्या हत्या याच्यामध्ये हत्येचा कट असा जो सीआयडीने वाल्मिकवर आरोप ठेवलेला आहे, तर या सगळ्यामध्ये वाल्मिक प्रत्यक्ष इन्व्हॉल्व आहे, त्याच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी होत असताना मात्र या दोघांवर मकोका लागल्यानंतर मग दोन दिवसांनी वाल्मिकवर मकोका लागलाय. राज
संकेत, जर आपण पाहिलं ज्यावेळी वाल्मिकवरती मकोका लागला संकेत, आणि त्यानंतर जर पाहिलं तर परळीमधलं वातावरण अत्यंत तिथं तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. बसवरती झालेली दगडफेक असतील, रस्त्यावरती जाळण्यात आलेले टायर्स असतील, तिथं बंद करण्यात आलेली दुकानं असतील, त्यामुळे परळीमधलं वातावरण सुद्धा दूषित झालेलं आहे. सध्या परिस्थिती कशी आहे?
राजरत्न, परळीमध्ये खरं तर ज्या दिवशी वाल्मिकवर मकोका दाखल झाला अगदी त्याच दिवशी मध्यरात्री बीडचे जे जिल्हाधिकारी आहेत अविनाश फाटक त्यांनी जमाबंदीचे जमावबंदीचे आदेश जे आहेत ते दिले होते. जमावबंदीचे आदेश जर दिले राजरत्न तर साधारणतः असं असतं की चार पेक्षा जास्त जणांनी एकत्र येऊ नये, आंदोलन मोर्चे काढू नयेत. मात्र वाल्मिक देवमाणूस असल्यासारखा वाल्मिकच्या समर्थक रस्त्यावर आले होते. म्हणजे वाल्मिकांना निर्दोष आहेत आणि समर्थक तर येतच होते, वाल्मिकची आई आणि वाल्मिकची पत्नी सुद्धा रस्त्यावर आली होती की माझा मुलगा माझा नवरा निर्दोष आहे म्हणून. म्हणजे हजारोंच्या संख्येने ते सगळे वाल्मिक समर्थक रस्त्यावर उतरले होते. वाल्मिक पुराण गाताना आपल्याला पाहायला मिळत होते.
आणि कुठंतरी वेगळे अँगल सुद्धा इथं पाहायला मिळाले.
निश्चितच बसची तोडफोड असेल, टायर जाळणं असेल, या सगळ्या प्रकार आम्हाला प्रकार झाल्याचं पाहायला मिळालं.
हा,
मात्र राजरत्न, पहिल्यापासूनच जर आपण पाहिलं तर तपास यंत्रणांची भूमिका थोडी बोटचेपी वाटते, कारण की आजपर्यंत तपास यंत्रणा, सीआयडी पथक, पोलीस यंत्रणा यांनी संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात काय झालं, संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आला, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये तपासाची प्रोग्रेस काय आहे, याचं एक अक्षर माध्यमांसमोर येऊन दिलं नाही, प्रसिद्धी पत्रक येऊन दिलं.
कुटुंबाला धनंजय देशमुखांना थेटपणे त्या पाण्याच्या टाकीवर चढावं लागतं. आम्ही जगून काय उपयोग, आम्ही जीवच देतो, कारण हे आरोपी सुटल्याच्या नंतर आम्हाला मारणारच आहेत, असं थेटपणे धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर चढवून म्हणतायत. आणि तोपर्यंत म्हणतात की ऍटलीस्ट आमच्या घरातला करता माणूस गेलेला आहे, तपास कुठपर्यंत आलेला आहे हे तरी ऍटलीस्ट आम्हाला सांगा. धनंजय अर्थात संतोष देशमुखांची जी मुलगी आहे वैभवी देशमुख, ती म्हणते की माझे वडील गेलेले आहेत, आम्हाला तपास कुठपर्यंत आलाय ते तरी सांगा, असं म्हणते. आणि त्यानंतर तरी सुद्धा तपास यंत्रणांकडून त्यांच्या कुटुंबियांना तपास कुठपर्यंत आला हे सांगितलं जात नाही. ज्यावेळी ते आंदोलन करतात आणि त्यानंतर सुद्धा त्यानंतर जर आपण पाहिलं तर नवनीत कावत जे की बीडचे एस पी आहेत ते तपास अधिकाऱ्यांशी बोलतात, ते सीआयडीच्या अधिकाऱ्यांशी बोलतात आणि त्यानंतर कुठंतरी उद्याच्या दिवशी म्हणजे त्यांचं एकंदरीत बोलणं करून दिलं जातं आणि त्यांना सांगितलं जातं की तपास इथपर्यंत आलेला आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे कुठंतरी राज्यात ज्यावेळेस आपण बघतो संकेत, कोणतंही प्रकरण असेल, साधं एखादं प्रकरण असेल त्यावेळेस तपास अधिकारी प्रसार माध्यमांमध्ये येऊन माहिती देतो, त्याची प्रेस नोट काढतो. ज्यावेळेस खूप हाय प्रोफाईल केस असते त्यावेळेस गृहमंत्री निवेदन देत असतात. पण ह्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर प्रसार माध्यमांना तपास कुठपर्यंत आलेला आहे त्याची माहिती दिल्या जात नव्हती. दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे संकेत, हे प्रकरण घडल्याच्या नंतर आता पाहतोय की आपण दोन्ही बाजू ह्या ज्या घटनेला आहे ते जातीय अँगल देण्याचा प्रयत्न केला जातोय. मंजिरी कराड ज्या आहेत, वाल्मिक कराडच्या ज्या पत्नी आहेत, ते म्हणतात की कुठतरी छोट्या जातीतून आलेल्या व्यक्तीला संपवण्यासाठी कुठेतरी हे मीडिया ट्रायल चालवल्या जात आहे, हा राजकीय कट रचला जातोय आणि यामागे सुरेश धस असतील, त्याचबरोबर बजरंग सोनवणे आहेत, संदीप क्षीरसागर आहेत असं त्या म्हणतायत.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये तू जसं म्हटलास तसं तपास यंत्रणा काय करतायत असा प्रश्न होताच. धनंजय देशमुखांना पाण्याच्या टाकीवर चढावं लागल्यानंतर सीआयडी आणि एसआयटी जे आहे ते त्यांना तपासाची माहिती दिल्याचं देखील पाहायला मिळालं. या सगळ्या प्रकरणामध्ये पहिल्यापासूनच तू ज्यांचं नाव घेतलंस ते संदीप क्षीरसागर असतील किंवा आष्टी पाटोदा शिरूरचे आमदार सुरेश धस असतील, तर या दोघांनीही जर आपण पाहिलं तर सुरुवातीपासूनच तपास यंत्रणा किंवा नवनीत कावत यांच्या अनुषंगाने देखील काही आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. नवनीत कावतांची जर सिंगम म्हणून ओळख आहे तर ते या प्रकरणामध्ये दबावाखाली आहेत का असा सवाल देखील त्यांनी विचारला होता. मात्र नवनीत कावत असं म्हणतात की आता हा तपास एसआयटी आणि सीआयडी कडे गेलाय, त्यामुळं त्यांच्या हातात काही नाही अशी त्यांची एकंदरीतच भूमिका असल्याचं पाहायला मिळतं.
एकंदरीतच आता आपण पाहतोय की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडवरती मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे, त्याला पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. परंतु या प्रकरणामध्ये कोणकोणते अपडेट्स आता पुढे येतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या एस I T समितीमध्ये जे आहे अनिल गुजर यांच्या जागी करण्यात आलेली किरण पाटील यांची नियुक्ती असेल आणि या नियुक्तीमध्ये ते जो या प्रकरणामध्ये फरार आरोपी आहे, जवळपास चाळीस दिवस उलटून गेलेले आहेत तरी सुद्धा हा फरार आरोपी सापडत नाही, तो म्हणजे कृष्ण आंधे. या कृष्ण आंधेला हे नवीन आलेले तपास अधिकारी असतील ते ताब्यात घेतात का आणि त्याच्याकडून अधिक कोणती माहिती पुढे येते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या घटनेचे जेही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत, त्यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.